जनलोकपाल बिल पास झाल्यानंतर 5 वर्ष होऊन देखील सरकार अद्याप लोक आयुक्त नेमण्याकामी उदासीनच असल्याची घणाघाती टीका ज्येष्ठ समाजसेवक Anna Hajare यांनी केली आहे. हे सरकार आहे की वाण्याचं दुकान, अशा शब्दात त्यांनी सरकारवर निशाणा साधला आहे.
हे काय सरकार आहे का वाण्याचं दुकान आहे? परत बिल आलं आणि लोकसभेत हे पास झालं, पण राज्यसभेत गेलं आणि राज्यसभेत काही पक्ष पार्टीच्या लोकांना नको होता कायदा, त्यांनी परत अडचणी आणल्या. आणि 2011 मध्ये हे जे आंदोलन झालं त्यानंतर 11, 12, 13 सरकार कायदा करत नाही, पळवाटा काढताय हे ज्यावेळेला दिसलं, पुन्हा एकदा मी 10 डिसेंबर 2013 राळेगण सिद्धीमध्ये बसलो उपोषणाला. 10 डिसेंबर 2013 पुन्हा सरकार खडबडून जागा झालं, कारण देश उभा झाला परत. माझं उपोषण चाललंय गावामध्ये आणि लोक उभे झाले आणि दिल्लीमध्ये 16, 17 डिसेंबर आणि 18 डिसेंबर 2 दिवस संसद बसली. रात्री 1:30 वाजेपर्यंत संसद चालली आणि 1:30 वाजेपर्यंत ही संसद चालली आणि 17 डिसेंबर 2013 राज्यसभेत हा कायदा पास झाला आणि 18 डिसेंबरला लोकसभेत हा कायदा पास झाला. दोन्हीकडे पास झाला, 17 डिसेंबर आणि 18 डिसेंबर. राष्ट्रपतींची सही झाली या कायद्यावरती, सरकारचं गॅजेट निघलं आणि त्यावेळेला सरकार बदललं. मनमोहन सिंग सरकार गेलं आणि नरेंद्र मोदी सरकार सत्तेवर आलं. आता वाटलं होतं की नरेंद्र मोदी सरकार याची अंमलबजावणी करतील 2013, पण नरेंद्र मोदींनी अंमलबजावणी केली नाही. काही ना काही पळवाटा काढत राहिलं हे सरकार. विरोधी पक्षनेता नाही असं काही दिवस म्हणलं हे सरकार, कानूनविद नाही, सिनियर कानूनविद नाही, अशा वेगवेगळे बहाणे करत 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 पुन्हा 5 वर्ष घालवली या सरकारने. कायद्याचं पालन केलं नाही, लोकपाल आयुक्त नेमलं नाही, पण धारा 44 ज्यामध्ये तरतूद होती की सरकारी अधिकारी जेवढे आहेत, अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी दर 31 मार्चला आपली संपत्ती जाहीर करायची. आपली संपत्ती आपल्या पत्नीच्या नावावर, आपल्या मुलांच्या नावावर संपत्ती असेल ती सगळी जाहीर करायची, असा कायदा होता. हे नरेंद्र मोदी सरकारने बिल आणलं आणि ते जे तरतूद होती तीच काढून टाकली. अधिकारी, त्या लोकप्रतिनिधी, सांसद, मंत्री, त्यांची पत्नी, त्यांची प्रॉपर्टी डिक्लेअर करण्याची जी तरतूद होती ती काढून टाकली. आणि सगळ्या अधिकारी लोकप्रतिनिधींना भ्रष्टाचार करण्याचा मार्ग खुला करून दिला या सरकारने. विशेष म्हणजे हे जे संशोधन बिल आणलं 26 जुलै लोकसभेत आणलं, एका दिवसात पास केलं. 27 जुलैला राज्यसभेत ठेवलं, एका दिवसात पास केलं आणि राष्ट्रपतीच्या टेबलवर तिसऱ्या दिवशी गेलं आणि एका दिवसात पास. 3 दिवसात कायदा केला या नरेंद्र मोदी सरकारने. कायद्याला कमजोर करणारं बिल 3 दिवसात पास केलं आणि इकडे जनतेच्या हिताचा कायदा 5 वर्षात अजून लोकपाल नेमले नाही. म्हणजे याच्यातून दिसतं की हे सरकार कुठं चाललंय. विशेषतः कायदा लोकसभा आणि राज्यसभेत झाला. लोकसभा आणि राज्यसभा संवैधानिक संस्था आहे. बरं, हे लोकपाल नियुक्ती करत नाही म्हणून उच्च न्यायालयाने अनेक वेळेला डट्टे दिले नरेंद्र मोदी सरकारला, विचारणा केली की तुम्ही का नेमत नाही, लवकर नेमा लोकपाल, तरी सुद्धा दाद देत नाही. म्हणजे संवैधानिक संस्था ज्या आहेत, लोकसभा, राज्यसभा, त्यांनी कायदा केलेला हे सरकार मानत नाही. सर्वोच्च न्यायालय ही संवैधानिक संस्था आहे, तिने आदेश केले तरी मानत नाही. लोकपाल, लोकायुक्त ज्या संस्थेने सुचवला ती स्वच्छ शासन स्वच्छ प्रशासन आयोग, ती बी संवैधानिक संस्था आहे.
त्यांनी हे तयार केला कायदा, त्याचाही मानत नाही. याच्यात आम्हाला जो धोका दिसतो, 30 तारखेला माझं उपोषण आहे, त्याच्यामध्ये एक तर याने 5 वर्ष टाळाटाळ करत गेले लोकपाल लोकायुक्त, एवढा महत्वाचा कायदा, करप्शनला ब्रेक लावणारा, तो हा एक जनतेशी धोकाधडी आहे. जनतेला धोका दिला. 2011 मध्ये काय म्हणले, आम्ही सत्तेवर आलो तर लोकपाल लोकायुक्ताची अंमलबजावणी करू. अशा अनेक वेळेला तुम्ही 17 आणि 18 2 दिवस जी संसद चालली त्यामध्ये अरुण जेटली काय म्हटले, सुषमा स्वराज काय म्हटले, नरेंद्र मोदी काय, हे सगळ्यांचं रेकॉर्ड आहे, देशासमोर बोलले ते. आणि आज 5 वर्ष झाले. मला जो मोठा धोका वाटतो तो हा, हे सरकार संवैधानिक संस्थांचं जर मानायला तयार नाही, याचा अर्थ हे सरकार या देशाला लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे घेऊन चाललं आहे. हुकुमशाहीचा अर्थ काय? संवैधानिक संस्था जर तुम्ही ज्या मानत नसाल तर देश हुकुमशाहीकडे जाईल, हा धोका आहे. आणि म्हणून 30 तारखेला मी माझ्या गावात उपोषण करायचं ठरवलं. आता त्याला विविध संस्थांनी जो पाठिंबा दिलाय, विशेषतः राष्ट्रीय किसान संघटन, त्यांचे 20 राज्यात संघटन आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही या 20 राज्यात आमचं आंदोलन सुरू करतो. परत आपण 5 दिवसापूर्वी इथं कार्यकर्त्यांना बोलवलं होतं. Maharashtra आपले कार्यकर्ते जे देशभरातले आहेत, अनेक राज्यातले कार्यकर्ते इथे आले, 500 कार्यकर्ते होते आणि आता ते सुद्धा जाऊन आंदोलन सुरू करतात. तेव्हा प्रश्न असा आहे की लोकपाल लोकायुक्त आणि शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला खर्चावर आधारित भाव मिळावा. दुसरा, ज्या शेतकऱ्याचं वय 60 वर्ष झालं अशा शेतकऱ्याला दुसरा आय नाहीये, इन्कम नाहीये, त्याला 5,000 रुपये पेन्शन मिळावी. आज शेतकरी दूध, टोमॅटो, बटाटा, कांदा रस्त्यावर फेकतो कारण भाव नाही, म्हणून भाजीपाल्याला योग्य भाव तुम्ही बांधून दिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला एकटा भाव मिळत नाही म्हणून रस्त्यावर फेकतो आणि नाविलाज असतो, आत्महत्या करतो. स्वातंत्र्याच्या 72 वर्षात शेतकरी आत्महत्या करतो आज.
ह्या सरकारला उद्योगपतीची जेवढी चिंता आहे तेवढी शेतकऱ्यांची नाही हे स्पष्ट आहे. उद्योगपतीचं कर्ज किती माफ केलंय? माझ्याकडे आकडेवारी आहे, लाखो करोड रुपये माफ केले आणि शेतकऱ्यांना 5,000 रुपये द्यायला त्यांना हिचकीच करते. म्हणून मी ठरवलं की आता 30 तारखेला माझ्याच गावात आंदोलन आणि देशभर आंदोलन होणार. मला संसद अधिवेशन बोलावं लागेल. लोकायुक्तासाठी राज्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन बोलवलं. केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही जे संशोधन केलं 44 धारा 44 ते परत घ्यायचं म्हटलं तरी संसदेतच झालं. आमचं म्हणणं आहे की संसद चालू नाही, ऑर्डिनन्स काढा ना, वोटरफॉर्म काढा आणि संसदेत मांडा. तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही चालू ठेवू.
म्हणजे तुम्ही या भूमिकेवर ठाम आहात, जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तुम्ही आंदोलन थांबवणार नाही. आता
माझ्या मागण्यामध्ये अण्णा हजारेचे काही पोरं आढळत नाही. ते अण्णा हजारे जनतेच्या हितासाठी हे मागणी, शेतकऱ्यांचा प्रश्न, लोकपाल लोकायुक्त वाढत्या भ्रष्टाचाराला आळा घालण्याचा प्रश्न, आणि ही मागणी घेऊन सरकारचं काम आहे ना हे.
जनतेच्या मागण्यांसाठी तुम्ही. अच्छा, बरोबर. बरोबर बरोबर.
लोकांना उपोषण करण्याची पाळी काय यावी असा मुद्दा आहे. पंतप्रधानांचा राज्यमंत्री डॉक्टर हे जितेंद्र सिंह
हां.
आणि त्याने लेखी दिलं ना, लेखी.
काय त्यात काय सांगितलं?
ह्या जितेंद्र सिंह जे मंत्री आहे पहा नगर ऑफिस, आणि त्यांनी सही करून पत्र दिलंय की आम्ही ह्या मागण्या मान्य करतोय.
हं.
दुधाला भाव, खर्चावर आधारित भाव दुधाला शेतकऱ्यांच्या आम्ही देतो असं त्यांनी लिहून दिलं. MSP न्यूनतम समर्थन मूल्य ते आम्ही करतोय, आम्ही निर्णय घेतला असं म्हटलंय.
कधी आलंय पत्र?
किती तारखेचं आहे ना? कधी आले?
कधी आलंय पत्र तुम्हाला? किती तारखे?
हे आता गेल्या 8 दिवस झाले असतील आले होते, पण ते काय वरवर फक्त करू नका आंदोलन, आता प्रश्न सोडत आले, आम्ही सोडवतो. मी म्हणलं आता हे नवीन माझं आंदोलन नाही, लोकपाल लोकायुक्तवरती माझं 3 वेळेला आंदोलन झाले तरी तुम्ही मानत नाही.
सरकारने अद्याप लोकायुक्त न नेमल्याने येत्या 30 जानेवारीला ज्येष्ठ समाजसेवक Anna Hajare हे पुन्हा एकदा उपोषणाचे हत्यार उपसणार आहेत. या पार्श्वभूमीवर बोलताना अण्णांनी मोदी सरकारवर सडकून टीका केली आहे. हे सरकार आहे की वाण्याचं दुकान असा सवालही त्यांनी केला आहे. जनलोकपाल बिल पास झाल्यानंतर 5 वर्षे होऊन देखील सरकारकडून अद्याप लोकायुक्त नेमले नाही. त्यामुळे न्यायालयाने याबाबतीत सरकारला अनेकदा लोकायुक्त नेमण्यासाठी आदेश देऊनही सरकार त्याला दाद देत नाही असे अण्णा म्हणाले. हे सरकार देशाला हुकुमशाहीकडे नेत आहे. जनतेसाठी हाच सर्वात मोठा धोका आहे. म्हणूनच येत्या 30 तारखेला त्यांच्या राळेगण सिद्धी गावात उपोषणाला बसणार असल्याचं अण्णांनी जाहीर केले. अण्णा हजारे पारनेर तालुक्यातील त्यांच्या राळेगण सिद्धी या गावात करणार असणाऱ्या या उपोषणाला विविध संस्थांचा, संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. यावेळी झालेल्या सभेसाठी देशातील विविध राज्यातून तब्बल 500 कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. सदर कार्यकर्ते त्यांच्या गावात हे आंदोलन करणार आहेत. प्रतिनिधी भगवान श्रीमंदिरकर, Samajsheel News, शिरूर, पुणे.